2019ची लोकसभा निवडणूक. भाजप शिवसेना युतीची सत्ता असतानाही दोन्ही पक्षांचे संबंध हे तुटेपर्यंत ताणले होते. त्यामुळे शिवसेनेनं स्वबळाची भाषा सुरू केली होती, पण भाजपला मात्र शिवसेनेची साथ हवीच होती. त्यासाठी भाजपचे चाणक्य अमित शहा मातोश्रीवर आले आणि त्यांनी तेव्हाचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली. बरीच समजूत काढल्यानंतर शिवसेना भाजपशी युती करायला तयार झाली. पण शिवसेनेनं भाजपसमोर काही अटी ठेवल्या. त्यातील एका अटीमुळेच भाजपचे केवळ नगरसेवक असलेल्या मनोज कोटक यांना थेट खासदारकीची लॉटरी लागली होती. त्यावेळी उत्तर मुंबई मध्यचे खासदार असलेल्या किरीट सोमय्या यांना कोणत्याही परिस्थितीत लोकसभेची उमेदवारी द्यायची नाही अशी अट ठाकरेंनी घातली होती. सोमय्यांनी त्यावेळी शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्यावर थेटपणे वार केले होते आणि ठाकरेंना तर थेट माफियाची उपमा दिली होती. अखेरीस युतीची तडजोड म्हणून भाजपने ही अट मान्य केली आणि शिवसेनेने सोमय्यांचा हिशोब चुकता केला. पण यामुळे भाजपने शेवटच्या क्षणी नगरसेवक मनोज कोटक यांना उमेदवारी देऊ केली. किरीट सोमय्या यांच्यासारख्या कसलेल्या खासदाराचा पत्ता कट करून मनोज कोटक यांना उमेदवारी मिळणं हा तेव्हा सर्वांसाठीच एक मोठा आणि अनपेक्षित धक्का ठरला होता. पण आता याच कोटक यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे आणि याला कारण ठरले तेच किरीट सोमय्या. सोमय्या यांनी या मतदारसंघातून आता पुन्हा एकदा शड्डू ठोकलाय. त्यावेळी केवळ ठाकरेंच्या विरोधामुळेच आपल्याला तिकीट नाकारण्यात आलं होतं, पण आता या तिकिटावर आपलाच दावा आहे असं सोमय्या सांगतायत. त्यामुळे भाजप पक्षश्रेष्ठींपुढे सुद्धा मोठा पेच उभा राहिलाय. यावर उपाय म्हणून भाजपनं दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ अशी रणनीती अवलंबल्याची सुद्धा माहिती आहे. कोटक आणि सोमय्या या दोघांऐवजी भाजपने घाटकोपर पूर्वचे आमदार पराग शहा यांना लोकसभेसाठी तयारी करण्याचे आदेश दिल्याची माहिती आहे. जातीच्या गणितानुसार या मतदारसंघामध्ये मराठी, गुजराती, उत्तर भारतीय, हिंदी भाषिक, मुस्लिम, दलित आणि दक्षिण भारतीय असा संमिश्र मतदार आहे. भांडूप आणि विक्रोळी तसंच टागोरनगर, कन्नमवार नगर हा मराठी बहुल भाग आहे, तर भांडूप आणि घाटकोपर पश्चिम हा गुजराती बहुल भाग आहे. घाटकोपर पश्चिम तसंच मानखुर्द, शिवाजीनगर हे झोपडपट्टीचे अधिक प्रमाण असलेले मतदारसंघ आहेत. यात मराठी, मुस्लिम, दलित आणि दक्षिण भारतीय मतदार यांचा प्रभाव मोठा आहे. याच हिंदी भाषिक आणि गुजराती भाषिक उमेदवारांना आपलंसं करण्यासाठी भाजपनं गत 2 निवडणुकींमध्ये सोमय्या आणि कोटक अशा गुजराती भाषिक उमेदवारांना उमेदवारी दिली होती. आता पुन्हा एकदा पराग शहा यांनाच उमेदवारी देऊन भाजप इथं गुजराती कार्ड खेळण्याच्या तयारीत असल्याचं चित्र दिसून येते. आता याबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.